नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या वन लायनर चालू घडामोडी या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो आज आपण या सेशनचा सेकंड लेक्चर कंडक्ट करतोय. ठीक आहे, Day two. Last सेशनला आपण शंभर चालू घडामोडी वन लायनरच्या स्वरूपात कव्हर केल्या. ठीक आहे, I I hope की तुम्ही त्या कव्हर केल्या असतीलच आणि आज आपण ज्याच्या पुढच्या शंभर वन लायनर घडामोडी आहेत त्यांना सुरुवात करतोय. सो बघा, मराठी भाषा विद्यापीठ कुठे स्थापन करण्यात आला? तर बघा रिद्धपूर, ठीक आहे, अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर पार्वती भवन आणि नवदुर्गा पथ स्कायवॉक प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला असा प्रश्न असेल तर त्या ठिकाणी जम्मू काश्मीर हे राज्य लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा, कृषी उत्पादनांच्या निर्यातीला चालना देण्यासाठी अपेडा सोबत भागीदारी कोणी केली? ठीक आहे ना, तर ही भागीदारी लुलू हायपर मार्केट यांनी केलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, भारतातील पहिले WiFi six ready broadband network सुरू करण्यासाठी भागीदारी कोणकोणत्या कंपनीने केलेली आहे? ती म्हणजे तर नोकिया व टाटा प्ले फायबर. ठीक आहे, भारतातील पहिले वायफाय सिक्स रेडी ब्रॉडबँड नेटवर्कसाठी ज्या दोन कंपन्यांची भागीदारी आहे त्या दोन कंपन्या नोकिया व Tata Play Fibre. Okay, next, Chicago येथील एनर्जी पॉलिसी इन्स्टिट्यूटने जारी केलेल्या अहवालानुसार जगातील पन्नास प्रदूषित शहरांपैकी एकोणचाळीस शहरे असणारा देश कोणता? ठीक आहे, सो शिकागोमध्ये एनर्जी पॉलिसी इन्स्टिट्यूटने एक अहवाल जारी केला आणि त्याच्यामध्ये जगातील पन्नास प्रदूषित प्रदूषित शहरांपैकी एकोणचाळीस शहरे असणारा देश आपला भारत आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, ग्रासरूट फुटबॉलसाठी ए एफ सी अध्यक्ष मान्यता कांस्य पुरस्कार. ठीक आहे, ग्रासरूट फुटबॉलसाठी ए एफ सी अध्यक्ष मान्यता कांस्य पुरस्कार हा अखिल भारतीय फुटबॉल महासंघाला देण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. Next, state of climate service अहवाल. स्टेट ऑफ क्लायमेट सर्व्हिस अहवाल हा जागतिक हवामान संघटना प्रसिद्ध करते. ठीक आहे, स्टेट ऑफ क्लायमेट सर्व्हिसेस अहवाल जागतिक हवामान संघटनेतर्फे प्रसिद्ध केला जातो. त्यानंतर next, national efficient cooking programme. ठीक आहे, नॅशनल एफिशियंट कुकिंग प्रोग्राम हा एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेडचा प्रोग्राम आहे. ठीक आहे, नॅशनल एफिशियंट कुकिंग प्रोग्राम कोणाचा उपक्रम आहे असा प्रश्न आला तर एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड यांचा हा प्रोग्राम आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, जी दोन हजार तेवीस मध्ये फाईड महिला ग्रँड स्विस दोन हजार तेवीस ची विजेता कोण आहे? तर आर वैशाली. ठीक आहे, फाईड महिला ग्रँड स्विस दोन हजार तेवीस ची विजेता आर वैशाली. बघा.
दोन हजार पंचवीस मध्ये चोवीसव्या आशियाई तिरंदाजी तिरंदाजी स्पर्धेत किंवा स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर ते बांगलादेशमध्ये करण्यात येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, इन्फ्यूज मिशन. ठीक आहे, मिशन कोणतं आहे? इन्फ्यूज. तर इन्फ्यूज मिशन हे नासाशी संबंधित आहे. ठीक आहे, नासाचं मिशन आहे. तर सिग्नस लूप सुपरनोवा अवशेषांचा अभ्यास करण्यासाठी हे नासाचं इन्फ्यूज किंवा इन्फ्यूज मिशन आहे. नेक्स्ट, कृत्रिम पावसाचा वापर करून दिल्लीच्या वायू प्रदूषणाच्या संकटाचा सामना करण्यासाठी उपाय विकसित करणारे जे संस्था कोणती असा प्रश्न आला तर त्या ठिकाणी I I T Kanpur. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक शॉर्ट फॉर्म आहे SVEEP, S V double E P. ठीक आहे, तर त्याचा लॉंग फॉर्म काय होतो? Systematic Voters Education and Electoral Participation. आपल्याला माहिती आहे की शॉर्ट फॉर्मवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. सो स्वीपचा लॉंग फॉर्म काय आहे? Systematic Voters Education and Electoral Participation. ठीक आहे, तर हे काय आहे? तर बघा, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये राबवण्यात येणारी भारतीय निवडणूक आयोगाची ही एक योजना आहे. ठीक आहे, शाळा आणि महाविद्यालयामध्ये राबवण्यात येणारी भारतीय निवडणूक आयोगाची ही एक योजना आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, रोहिणी नय्यर पारितोषिक दोन हजार तेवीस. ठीक आहे, रोहिणी नय्यर पारितोषिक दोन हजार तेवीस कोणाला भेटलंय? तर छत्तीसगड मधील दीनानाथ राजपूत. ठीक आहे, छत्तीसगड मधील दीनानाथ राजपूत यांना रोहिणी नय्यर पारितोषिक दोन हजार तेवीस भेटलेला आहे. नेक्स्ट, घरगुती महागाई अपेक्षा सर्वेक्षण कोण करतं? ठीक आहे, घरगुती महागाई अपेक्षा सर्वेक्षण भारतीय रिझर्व्ह बँक तर्फे केला जातो. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, Impact of Disaster on Agriculture and Food Security अहवाल. ठीक आहे, Impact of Disaster on Agriculture and Food Security अहवाल हा अन्न आणि कृषी संघटनामार्फत जाहीर केला जातो. ठीक आहे, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, बर्मिंगहॅम सिटी युनिव्हर्सिटीने मानद डॉक्टरेट कोणाला प्रदान केली? तर प्रीती झिंटा हिला बर्मिंगहॅम सिटी युनिव्हर्सिटीची मानद डॉक्टरेट प्रदान झालेली आहे. नेक्स्ट बघा, पहिलाच, ठीक आहे, दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेला पहिलाच पुलिकत सन्मान कोणाला देण्यात आला? तर शी the Phadnis. ठीक आहे, चित्रकार आहेत ते शी द फडणीस यांना पहिलाच पुलिकत सन्मान पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, कलादान मल्टी मॉडल ट्रान्झिट ट्रान्सपोर्ट प्रोजेक्टचे कोलकाता बंदर कोणत्या देशाशी जोडणे लक्ष आहे? ठीक आहे, म्हणजेच कलादान मल्टी मॉडल ट्रान्झिट ट्रान्सपोर्ट जो प्रोजेक्ट आहे त्या त्यानुसार कोलकाता बंदर हे कोणत्या देशाशी जोडण्याचे लक्ष आहे? तर तो देश आहे म्यानमार. ठीक आहे, ऑप्शन मध्ये बांगलादेश सुद्धा असणार आहे, श्रीलंका सुद्धा असणार आहे, परंतु देश लक्षात ठेवायचा म्यानमार आणि एक थायलंड सुद्धा असणार. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्न बनला तर.
त्यानंतर बघा, दोन हजार चोवीस पासून गोल्डन व्हिसा उपक्रम बंद करणारा देश कोणता? तर तो आहे नेदरलँड. ठीक आहे, नेदरलँड ने दोन हजार चोवीस पासून गोल्डन व्हिसा उपक्रम बंद केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर integral field ultraviolet spectroscope experiment. ठीक आहे, integral field ultraviolet spectroscope experiment कोणत्या देशाने केलेला आहे? तर तो देश आहे अमेरिका. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट आहे मोबिलिटी अँड मायग्रेशन करार. मोबिलिटी अँड मायग्रेशन करार भारत आणि इटली यांच्या दरम्यान झालेला आहे. मोबिलिटी आणि मायग्रेशन करार हा भारत आणि इटली यांच्या दरम्यान झालेला आहे. Next, vision India at the rate दोन हजार सत्तेचाळीस. Vision India at the rate दोन हजार सत्तेचाळीस योजना तयार करणारी संस्था कोणती? तर ही संस्था आहे भारताची नीती आयोग. ठीक आहे, सो नीती आयोगाने भारतासाठी व्हिजन इंडिया दोन हजार सत्तेचाळीस तयार केलेला आहे. त्यानंतर एनपीएस काढण्यासाठी अनिवार्य पडताळणी, एनपीएस काढण्यासाठी अनिवार्य पडताळणी काय आहे? तर पेनी ड्रॉप. ठीक आहे, पेनी ड्रॉप ही एनपीएस काढण्यासाठी अनिवार्य पडताळणी आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर दोन हजार तेवीस ची जी मेक्सिको सिटी ग्रांप्री, ठीक आहे, मेक्सिको सिटी ग्रांप्री दोन हजार तेवीस तर कोणी जिंकली? तर मॅक्स वर्स्टापेन. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर सरकारी स्मार्टफोनमध्ये चीनी मेसेजिंग ॲप we chat आणि रशियन प्लॅटफॉर्म कॅस्परस्कीवर, चीनी मेसेजिंग ॲप कोणता? We chat आणि रशियन प्लॅटफॉर्म कोणता? तर कॅस्परस्की यावर बंदी घालणारा देश कोणता? तर तो आहे कॅनडा. ओके, नेक्स्ट, भारतात कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक असणारे राज्य कोणते? तर ते आहे मिझोराम. नेक्स्ट, हॉक, ठीक आहे, H A W K, so याचा फुल फॉर्म आहे हॉस्टाईल ॲक्टिव्हिटी वॉच कार्नेल. ठीक आहे, हॉस्टाईल ॲक्टिव्हिटी वॉच कार्नेल ही वन्यजीव गुन्हे व्यवस्थापनासाठी विशिष्ट सॉफ्टवेअर प्रणाली कोणत्या राज्याने विकसित केली? तर ते राज्य आहे कर्नाटक. ठीक आहे, so hawk hostile activity watch Cornell वन्यजीव गुन्हे व्यवस्थापनासाठी विशिष्ट सॉफ्टवेअर प्रणाली विकसित करणारं राज्य कर्नाटक राज्य आहे. ठीक आहे, नेक्स्ट, सदोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी अधिकृत प्रायोजक कोण आहेत? तर ते आहेत पेटीएम. ठीक आहे, सदोतीसावी जी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा होती त्याच्यासाठी अधिकृत प्रायोजक पेटीएम ही कंपनी आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, स्टेट बँक ऑफ इंडियाचा अधिकृत brand ambassador, State Bank of इंडियाचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर महेंद्र सिंग आणि धोनी. ठीक आहे, Mahendra Singh Dhoni. Next, Western India football संघटनेचे अध्यक्ष कोण? वेस्टर्न इंडिया फुटबॉल संघटनेचे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, प्रसिद्ध रघुबीर मंदिर कुठे आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे. प्रसिद्ध रघुबीर मंदिर मध्य प्रदेशमध्ये.
त्यानंतर हबप बाबा महाराज सातारकर यांचे मूळ नाव काय? ठीक आहे ना. सो दोन हजार तेवीस मध्ये त्यांचे निधन झाले. सो त्यांचा त्यांचे मूळ नाव काय आहे? तर बघा निळकंठ ज्ञानेश्वर गोरे. ठीक आहे, निळकंठ ज्ञानेश्वर गोरे हे त्यांचं मूळ नाव आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, लिंग गुणोत्तर आणि शिक्षण सुधारण्याच्या उद्देशाने नांदा गौरा योजना, ठीक आहे, नंदा गौरा योजना पोर्टल कोणत्या राज्याने सुरू केलं? ठीक आहे, सो नंदा गौरा योजना ही जी आहे उत्तराखंड राज्याने सुरू केलेलं हे पोर्टल आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, नामदफा आणि पक्के आणि कमलांग व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये येतात? तर अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, म्हणजे बघा नुसत्या चालू घडामोडी बघताना आपल्याला पर्यावरणीय चालू घडामोडी, ठीक आहे, आणि ह्या जे व्याघ्र प्रकल्प आहेत ते स्टॅटिक पार्ट मध्ये सुद्धा आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, रेफरन्स करंट मधून घेऊन स्टॅटिक पार्टवर क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा बियर स्वस्त करण्यासाठी अभ्यास समिती कोणत्या राज्याने नेमली? तर ते राज्य आहे महाराष्ट्र. ठीक आहे, सो बियर स्वस्त करण्यासाठी अभ्यास समिती महाराष्ट्र राज्याने नेमली आहे. नेक्स्ट बघा, चार हजार वर्षे जुना सेंट बेलेक स्लॅब कोणत्या देशामध्ये आढळला? तर तो फ्रान्स या देशामध्ये आढळला. ठीक आहे, चार हजार वर्ष जुना सेंट बेलेक स्लॅब फ्रान्स या देशामध्ये आढळलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट, आयुर्वेद दिन दोन हजार तेवीस ची थीम काय आहे? तर एक आरोग्यासाठी आयुर्वेद. ठीक आहे, आयुर्वेद दिन दोन हजार तेवीस ची थीम एक आरोग्यासाठी आयुर्वेद. त्यानंतर भारतात ऑनलाईन फसवणुकीशी लढण्यासाठी डिजी कवच कार्यक्रम कोणी सुरू केला? ठीक आहे, भारतात ऑनलाईन फसवणुकीशी लढण्यासाठी डिजी कवच कार्यक्रम हा गुगलने सुरू केलेला आहे. ठीक आहे, next, I R C T C ने प्री बुक केलेल्या जेवणाच्या वितरणासाठी कोणत्या कंपनीशी भागीदारी केलेली आहे? ठीक आहे, तर ही भागीदारी झोमॅटोशी केलेली आहे. ठीक आहे, I R C T C ने प्री बुक केलेल्या जेवणाच्या वितरणासाठी झोमॅटोशी भागीदारी केली. नेक्स्ट बघा, एच पी, ठीक आहे, एच पी म्हणजेच हेवलेट पॅकार्ड. ठीक आहे, हेवलेट पॅकार्ड या अमेरिकन कंपनीद्वारा भारतासाठी वरिष्ठ उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर इप्सिता दासगुप्ता. ठीक आहे, कंपनी कोणती? हेवलेट पॅकार्ड, आणि ही अमेरिकन कंपनी आहे आणि यातील भारतासाठी वरिष्ठ उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण आहे? तर इप्सिता दासगुप्ता. ठीक आहे, next, so Israel Hamas Israel Hamas युद्धादरम्यान गाझा शांतता परिषद आयोजित करणारा देश कोणता? तर तो देश आहे इजिप्त. ठीक आहे, गाझा शांतता परिषद कोणी आयोजित केली? तर इजिप्त या देशाने आयोजित केली होती.
नेक्स्ट बघा, हा जो तिस्ता धरण आहे किंवा तिस्ता स्टेज थ्री धरण हा कोणत्या राज्यामध्ये येतो? तर सिक्कीम मध्ये येतो, हे लक्षात. त्यानंतर युके सरकारने, म्हणजे युनायटेड किंगडम सरकारने स्मार्ट जिल्हा प्रकल्पासाठी सहकार्य केलेले भारतातील राज्य कोणते? तर ते असणार आहे तामिळनाडू. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारतातील पहिलीच volleyball world beach pro tour स्पर्धा, ठीक आहे, पहिलीच volleyball world beach pro tour स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली? तर ती गोवा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे. नेक्स्ट, मुंबई पोर्ट ट्रस्टला दोन हजार तेवीस मध्ये पूर्ण झालेली वर्षे किती? ठीक आहे, मुंबई पोर्ट ट्रस्टला दोन हजार तेवीस मध्ये दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. ठीक आहे. त्यानंतर इंडस शील्ड दोन हजार तेवीस, ठीक आहे, हा एक युद्ध सराव आहे. तर इंडस शील्ड दोन हजार तेवीस हा हवाई दल सराव कोणाचा आहे? तर पाकिस्तान या देशाचा आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर नियतकालिक श्रमदलाच्या सर्वेक्षणानुसार नियतकालिक श्रमदलाच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारतातील महिला श्रमशक्तीचा सहभाग दर किती होता? तर तो लक्षात ठेवायचा सदोतीस टक्के होता. ठीक आहे, भारतातील महिला श्रमशक्तीचा सहभाग दर सदोतीस टक्के होता. ठीक आहे. आणि बघा, लचित बोरफुन यांच्या पुतळ्याचे अनावरण कुठे करण्यात आले? तर आसाम. ठीक आहे, लचित बोरफुन आसामशी संबंधित होते आणि त्यांच्या पुतळ्याचे अनावरण आसाम राज्यामध्ये करण्यात आले आहे. त्यानंतर बघा, रोजगार रोजगार प्रयाग पोर्टल रोजगार प्रयाग पोर्टल कोणत्या राज्याने सुरू केला? तर उत्तराखंड. ठीक आहे, उत्तराखंडने सुरू केलेला आहे. त्यानंतर असा प्रश्न आला की कोणत्या राज्यातील एकशे सव्वीस गावांत पहिल्यांदाच मतदान झाले? ठीक आहे, कोणत्या राज्यातील किंवा दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या राज्यातील एकशे सव्वीस गावात पहिल्यांदाच मतदान झाले? तर ते राज्य आहे छत्तीसगड. ठीक आहे, मतदानाचे वारे म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जास्त प्रमाणात चर्चेत होते. सो अशा पद्धतीने यावर सुद्धा प्रश्न बनू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, I C C one day cricket world cup दोन हजार तेवीस मध्ये पहिला सॉरी शतक करणारा कोण? ठीक आहे, इथे शमक झालंय, शतक आहे. शतक करणारा डिवोन कॉन्वे, न्यूझीलंड. ठीक आहे, न्यूझीलंडचा डिवोन कॉन्वे याने I C C one day cricket world cup दोन हजार तेवीस मध्ये प्रथमच शतक केला होता. ठीक आहे, त्यानंतर आयकर रद्द करणारा विधेयक मंजूर करणारा देश कोणता? ठीक आहे, सो अर्जेंटिना. ठीक आहे, टॅक्स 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 चर्चेमध्ये आहे. सो आयकर रद्द करणारा विधेयक मंजूर करणारा देश कोणता आहे? तर अर्जेंटिना. नेक्स्ट बघा, ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रातील वाद सोडवण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्राम न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेणारा देश कोणता? सॉरी, देश नाहीये, राज्य कोणतं? तर ते आहे कर्नाटक. ठीक आहे, ते ते राज्य आहे कर्नाटक.
स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार तेवीस, ठीक आहे, स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार तेवीस अंतर्गत श्रमदान कार्यक्रमाचे आयोजन करणारे मंत्रालय कोणते? ठीक आहे, स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार तेवीस अंतर्गत श्रमदान कार्य श्रमदान कार्यक्रमाचे आयोजन करणारे मंत्रालय कोणते? तर नागरी विमान वाहतूक मंत्रालय. ठीक आहे, नागरी विमान वाहतूक मंत्रालय. त्यानंतर गर्भाशयाच्या मुखा मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी लसीकरण कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा करणारे राज्य कोणते? तर ते राज्य आहे केरळ. ठीक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे वंदे भारत रेल्वे नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर कोणत्या दिवशी धावली? ठीक आहे, तर त्या ते दिवस तो दिवस होता पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. ठीक आहे, वंदे भारत रेल्वे प्रथमतःच नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर धावणारी जी डेट आहे ती आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. ठीक आहे, आणि त्यानंतरचा प्रश्न आला की कोनोकार्पस झाडासंदर्भात, तो नुकताच कोणत्या राज्याने कोनोकार्पस झाडे लावण्याची बंदी आणली आहे? ठीक आहे, तर ते राज्य कोणतं आहे? गुजरात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर झिरिया मास्टर प्लॅन, ठीक आहे, हा झिरिया मास्टर प्लॅन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर ते मंत्रालय आहे कोळसा मंत्रालय. ओके, नेक्स्ट बघा, पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार विजेत्यांना मासिक दहा हजार रुपये पेन्शन देण्याची घोषणा करणारे राज्य कोणते? तर ते राज्य आहे हरियाणा. नेक्स्ट बघा, अरुणाचल प्रदेश मधील तागिन भाषेत बनलेला पहिला चित्रपट कोणता? सो भाषा कोणती आहे? तागिन भाषा. ठीक आहे, आणि यातला हा पहिला चित्रपट कोणता? तर लव्ह इन नाईन्टीज. ठीक आहे, लव्ह इन नाईन्टीज हा चित्रपट अरुणाचल प्रदेशमधील जी तागिन भाषा आहे त्या भाषेत बनलेला पहिला चित्रपट आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पराल खेमुंडी रेल्वे स्थानक कोणत्या राज्यामध्ये येतं? तर ओडिशा. ठीक आहे, ओडिशामध्ये येतं. नेक्स्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतर मागासवर्गीयांना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेणारे राज्य कोणते? तर ते आहे गुजरात. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, स्थानिक मुस्लिम समुदायांच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी सर्वेक्षण करणारे राज्य कोणते? तर ते राज्य असणारे आसाम. ओके, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, रामागुंडम येथील एनटीपीसीचा सुपर थर्मल पॉवर प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये येतो? ठीक आहे, असा प्रश्न येईल किंवा एनटीपीसीचा सुपर थर्मल पॉवर प्रकल्प असणारे रामागुंडम हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये येतं? तर ते असणारे तेलंगणा. नेक्स्ट, विविध समुदाय आणि जातींसाठी आठ कल्याणकारी मंडळे स्थापन करणारे राज्य कोणते? तर ते राज्य आहे राजस्थान, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा त्रिकूट पर्वत. त्रिकूट पर्वत कुठे आहे? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात त्रिकूट पर्वत येतं. ठीक आहे. नेक्स्ट बघा, उद्योग व्यवसायाच्या विकासाला चालना देण्यासाठी सव्वीस क्षेत्रात औद्योगिक सल्लागार आयोग स्थापन करण्याची अधिसूचना कोणत्या राज्याने काढली? तर ते राज्य आहे पंजाब. ठीक आहे. बघा, उद्योग व्यवसायाला व्यवसायाच्या विकासाला चालना देण्यासाठी सव्वीस क्षेत्रात औद्योगिक सल्लागार आयोग स्थापन करण्याची अधिसूचना पंजाब राज्याने काढली. ठीक आहे. त्यानंतर जी सेवन देशांची ऊर्जा आणि पर्यावरण मंत्री पातळीवरील परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर सोपारा सोपोरा, ठीक आहे, जपानमधील सोपोरा. त्यानंतर युरोपमधील सर्वात मोठी अणुभट्टी, ठीक आहे, ओल्किलुओटो, ठीक आहे, ओल्किलुओटो थ्री ही फिनलंडमध्ये आहे. ठीक आहे. युरोपमधील सर्वात मोठी अणुभट्टी कुठे आहे? म्हणजे तिचं नाव आहे ओल्किलुओटो थ्री, फिनलंडमध्ये आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर पाचवा भारत ब्रिटन गृह व्यवहार संवाद कुठे आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली. ठीक आहे, दोन हजार तेवीसचा पाचवा भारत ब्रिटन गृह व्यवहार संवाद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर नेक्स्ट, सर्वात जुने मोत्याचे शहर, ठीक आहे, बघा सर्वात जुने मोत्याचे शहर कोणते? तर सिनिया बेट. ठीक आहे, सिनिया बेट हे आणि कुठे आहे? तर संयुक्त अरब अमिरातीमध्ये, आणि ते सर्वात जुने मोत्याचे शहर म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट बघा, ब्रिक्स देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आली? तर केपटाऊन, दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, ब्रिक्स देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक केपटाऊन, दक्षिण आफ्रिका येथे आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे. त्यानंतर सबांग बंदर कुठे आहे? तर इंडोनेशिया. सबांग बंदर कुठे आहे? इंडोनेशिया. नेक्स्ट बघूया की मशीन्स can see दोन हजार तेवीस परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले? तर संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी मशीन्स can see दोन हजार तेवीस परिषदेचे आयोजन करण्यात आले. नेक्स्ट बघूया, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, ठीक आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन स्टार्टअप फोरमचे प्रथम आयोजन कुठे करण्यात आले होते? तर दिल्ली येथे करण्यात आले. ठीक आहे. नेक्स्ट बघूया, जी ट्वेंटी देशांचा सांस्कृतिक मुद्द्यांवर दस्तावेज, ठीक आहे, याचं नाव काय आहे? त्याला त्याला काय म्हणतात? तर काशी संस्कृती मार्ग. जी ट्वेंटी देशांचा सांस्कृतिक मुद्द्यांवरचा दस्तावेज काय? तर काशी संस्कृती मार्ग. नेक्स्ट, चौथी पर्यावरण आणि हवामान शाश्वतता कार्यगट तसेच पर्यावरण आणि हवामान मंत्र्याची बैठक कुठे झाली? तर चेन्नई या ठिकाणी झाली. कितवी? चौथी. त्यानंतर रशिया युक्रेन युद्धावर शांतता चर्चेचे आयोजन कोणी केले? तर सौदी अरेबिया. आणि कुठे केले? तर जेदाह या ठिकाणी. जेदाह एक सौदी अरेबिया येथे रशिया युक्रेन युद्धावर शांतता चर्चेचे आयोजन केले होते. ठीक आहे. नेक्स्ट, जी ट्वेंटी व्यापार आणि गुंतवणूक मंत्र्यांची बैठक कुठे झाली? तर ती जयपूरमध्ये झाली. ठीक आहे, जी ट्वेंटी व्यापार आणि गुंतवणूक मंत्र्यांची बैठक जयपूरमध्ये झाली. ठीक आहे. नेक्स्ट बघा, ऑक्टोबर हिंदू वारसा महिना, ठीक आहे, ऑक्टोबर हा हिंदू वारसा महिना म्हणून घोषित करणारे अमेरिकेतील राज्य कोणते? तर ते राज्य आहे जॉर्जिया. ठीक आहे, ते राज्य आहे जॉर्जिया. नेक्स्ट, न्यायिक सहकार्याच्या अनुषंगाने सामंजस्य करार कोण करतो किंवा कोणाच्या दरम्यान झाला? तर हा भारत आणि सिंगापूर यांच्यात झाला. सो भारत आणि सिंगापूर यांच्यामध्ये न्यायिक सहकार्याच्या अनुषंगाने सामंजस्य करार झालेला आहे. त्यानंतर G twenty sustainable finance working ग्रुपची चौथी आणि शेवटची बैठक कुठे झाली? तर Varanasi. G twenty sustainable finance working ग्रुपची चौथी बैठक आणि शेवटची वाराणसीमध्ये झाली. ठीक आहे. नेक्स्ट बघा, हॅमरस्किन, ठीक आहे, हॅमरस्किन जर्मनी या नाझीवादी संब नाझीवादी संबंधित गटावर बंदी कोणी आणली? तर जर्मनीने आणलेली आहे. नेक्स्ट, टचलेस बायोमेट्रिक कॅप्चर प्रणाली विकसित करण्यासाठी भागीदारी कोणाच्यात झाली? तर U I D A I, ठीक आहे, U I D A I आणि I I T Mumbai हे टचलेस बायोमेट्रिक कॅप्चर प्रणाली विकसित करणार आहे. त्यानंतर पाण्याखाली आण्विक हल्ला करणाऱ्या हेल टू, ठीक आहे, हेल टू या ड्रोनची चाचणी कोणी घेतली? तर ती उत्तर कोरिया या देशाने घेतली. म्हणजे हेल टू हे ड्रोन कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर उत्तर कोरिया. नेक्स्ट बघा, मायक्रो ब्लॉगिंग मधील ट्विटर मायक्रो ब्लॉगिंग मधील ट्विटरला टक्कर देण्यासाठी थ्रेड्स ॲप कोणी सुरू केला? तर मेटा. ठीक आहे, मेटा कंपनीने मायक्रो ब्लॉगिंग मधील ट्विटरला टक्कर देण्यासाठी थ्रेड्स ॲप सुरू केला. त्यानंतर पहिली ओपन सोर्स संगणक ऑपरेटिंग सिस्टम, ठीक आहे, पहिली ओपन सोर्स संगणक ऑपरेटिंग सिस्टम ओपन कायलिन, ठीक आहे, ओपन कायलिन कोणत्या देशाची आहे किंवा कोणत्या देशाने सुरुवात केली? तर चीन या देशाने सुरू केली. ठीक आहे. नेक्स्ट, भारतात क्वांटम कम्प्युटिंगसाठी दोन कौशल्य विकास कार्यक्रम सुरू करणारी कंपनी तर अमेझॉन वेब सर्व्हिस. भारतात क्वांटम कम्प्युटिंगसाठी दोन कौशल्य विकास कार्यक्रम सुरू करणारी company Amazon web service. Next, C M three Leon, ठीक आहे, C M three Leon generative artificial intelligence model, C M three Leon generative artificial intelligence model Meta या कंपनीने सुरू केलेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट, हायड्रोजन तयार करण्यासाठी हायड्रोजन तयार करण्यासाठी समुद्राच्या पाण्याचे इलेक्ट्रोलायझर करण्यासाठी अत्यंत कार्यक्षम घटक कोणी विकसित केला? तर I I T Madras. ठीक आहे, हायड्रोजन तयार करण्यासाठी समुद्राच्या पाण्याचे इलेक्ट्रोलायझर करण्यासाठी अत्यंत कार्यक्षम घटकाची निर्मिती जी आहे ती कोणी केली? तर I I T मद्रासने केली. त्यानंतर बघा, जपान आणि चीनला मागे टाकून बांगलादेशचा सर्वात मोठा निर्यात भागीदार कोण झाला? तर भारत. ठीक आहे. नेक्स्ट बघा, तामिळनाडू नंतर विद्यार्थ्यांसाठी शाळांमध्ये मोफत नाश्ता योजना सुरू करणारे दुसरे राज्य कोणते? तर ते आहे तेलंगणा. ठीक आहे, इथे कन्फ्युजन होऊ शकते. पहिले राज्य कोणते? तामिळनाडू. दुसरे राज्य कोणते? तर तेलंगणा. नेक्स्ट, महिलांमधील सार्वजनिक ठिकाणी हिजाब वापरणे अनिवार्य करणारा देश कोणता? तर हिरा इराण. ठीक आहे, लक्षात ठेवा.
त्यानंतर अरुणाचल प्रदेशातील एकमेव केंद्रीय विद्यापीठाच्या कुलपतीपदी कोणाची नियुक्ती झाली? तर जे सुरेश बाबू. ठीक आहे. नेक्स्ट, टायगर पॉइंट आणि लायन्स पॉइंट येथे ग्लास स्कायवॉक, ठीक आहे, ही बनवण्याची योजना आहे आणि हे कुठे आहे? तर हे लोणावळा पुणे या ठिकाणी आहे, टायगर पॉइंट आणि लायन्स पॉइंट. ठीक आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांची कितवी जयंती होती? तर ती एकशे छत्तीसावी जयंती होती, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर मग आता बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला त्यांची एकशे सदोतीसावी जयंती असेल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा, दीपक चहर ने सुरू केलेला ब्रँड कोणता? तर बघा नाईन स्पोर्ट्स म्हणजे D N I N E sports हा ब्रँड दीपक चहरने सुरू केलाय. आणि दोन हजार चोवीस मध्ये जी ट्वेंटी गटाचे अध्यक्षपद कोणाकडे असणार आहे? तर तो देश असणार आहे ब्राझील. सो अशा प्रकारे या सेशनमध्ये आपण आजचे शंभर पॉईंट कव्हर केलेले आहेत. ठीक आहे. आपण डे बाय डे अशाच पद्धतीने शंभर शंभर पॉईंट चालू घडामोडी वन लाईनरच्या स्वरूपात कव्हर करणार आहोत. त्याचा फायदा तुम्हाला येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईनला नक्कीच होईल. सो आपले हे सेशन तुम्ही नेहमी करत चला. सो डेली शंभर शंभर पॉईंट तुमचे कव्हर होत जातील. सो नेक्स्ट सेशनमध्ये आपण पुढचे शंभर पॉईंट कव्हर करणार आहोत. तोपर्यंत आपण या सेशनमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.